शनिवारी सायंकाळी श्रीगोंदा तालुक्यातील चौरसावंगी येथे कारवाईस गेलेल्या तीन मंडळ अधिकारी आणि सहा तलाठी यांच्या गौण खनिज पथकावर जीवघेणा हल्ला करत त्यांना गजदांड्याखाली मारहाण केल्याची घटना घडली होती. महसूल कर्मचाऱ्यांवर झालेल्या या हल्ल्याच्या निषेधार्थ श्रीरामपूर येथे महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदविला. तसेच हल्लेखोरांना जोपर्यंत कडक शासन होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरू केलंय.
तलाठी व महसूल कर्मचाऱ्यावर हल्ल्याचा श्रीरामपूर तालुकाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो व जोपर्यंत आरोपीस अटक होत नाही व आरोपीस कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत आमचे काम आंदोलन चालू राहील.
श्रीगोंदा तालुक्यामधील महसूल कर्मचारी आणि तलाठी तलाठी बांधव दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच ते साडेआठच्या दरम्यान अनधिकृत गौण खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी त्यांच्यावर भ्याड हल्ला झालेला आहे. आणि हे सर्व होत असताना त्या कर्मचाऱ्यांना जी काही मदत मिळणं आवश्यक होतं ती लवकरात लवकर मिळाली नाही. पोलीस स संरक्षण त्यांना जे अपेक्षित होतं तेही लवकरात लवकर मिळालं नाही आणि या आरोपींना आजपर्यंत अटक झालेली नाही. आणि म्हणून अहमदनगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील, त्याचबरोबर श्रीरामपूर तालुक्यातील सर्व तलाठी संघटनेतील सर्व सदस्य, मंडलाधिकारी संघटनेतील सर्व सदस्य आणि महसूल संघटना आजपासून काम बंद आंदोलन करत करत आहे. या घटनेचा निषेध म्हणून करत आहे. त्याचबरोबर हे जे काही आरोपी आहेत या आरोपींना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कडक अशी कारवाई झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्वजण आज सव्वीस जूनपासून काम बंद आंदोलन करत आहोत. याही पूर्वी श्रीरामपूर तालुक्यामध्ये भेरडापूर या ठिकाणी, त्याचबरोबर गोवर्धनपूर या ठिकाणी सुद्धा महसूल पथकावर हल्ला झालेला आहे. अगदीच मागच्या आठवड्यामध्ये राहुरी तालुक्यामध्ये मानोरी या ठिकाणी सुद्धा एका तलाठी बांधवावर आणि त्यांच्या ग-, खाजगी गाडीवर सुद्धा ट्रॅक्टर घालण्याचा प्रकार झालेला आहे. अशा प्रकारे म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडत आहेत आणि ह्या दैनंदिन बाब होऊन गेलेली आहे. आणि म्हणून आमच्या संघटनेचं असं म्हणणं आहे की या हे जे काही गौण खनिज अवैध पथक आहेत तर त्या ठिकाणी एक नायब तहसीलदार दर्जाचा अधिकारी बरोबर असावा आणि दोन शस्त्रधारी पोलीस त्या ठिकाणी असावेत, तेव्हाच ते पथक कार्यान्वित करावं अशी आमची सर्वांची मागणी आहे.
वाळू प्रतिबंधक पथकावर वाळू माफियांनी जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये कर्मचाऱ्यांना जी मारहाण केली, शासकीय गाडीची तोडफोड केली, त्या आरोपींना अटक होईपर्यंत हे काम बंद महसूल कर्मचारी आणि तलाठी कर्मचारी संयुक्तरित्या करत आहेत. काम बंद आंदोलनाच्या मागचा उद्देश हाच आहे की वाळू माफिया वारंवार अशा प्रकारच्या घटना घडून ते फोफावले आहेत, तर त्यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि प्रशासनाने त्यांच्यावर अटक करून कडक कारवाई केली पाहिजे. प्रत्यक्षात सर्रास प्रवरा नदी पात्राच्या कडेला असणाऱ्या गावांमध्ये वाळू वाहतूक चोरटी माफियांमार्फत होते आणि गौण खनिज पथकाला रात्रीच्या वेळी कार्यवाहीसाठी जाण्यास आदेश दिले जातात, परंतु त्यामध्ये पूर्णतः पोलीस प्रोटेक्शन नसते, अवधेदार अधिकारी नसतात. त्यामुळं आता ह्या ज्या प्रकरणावरून आमची अशी विनंती आणि मागणी आहे की पथकामध्ये कमीत कमी दोन शस्त्रधारी पोलीस आणि नायब तहसीलदार दर्जाचे अधिकारी वाळू प्रतिबंधक पथकात ठेवले गेले पाहिजे. त्याचबरोबर दिवसा आणि रात्री जी नदी पात्राच्या लगतच्या गावांमधून जी वाळू चोरी होते त्या चोरीला प्रतिबंध घालण्यासाठी नगर जिल्हा गौण खनिज पथक पथक पण आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये दिवसाचे पथक आहे, चेकपोस्ट पण लावलेले आहेत. परंतु या सर्वांच्या डोळ्यामध्ये धूळ उधळून वाळू माफिया त्यांचा जो कारभार आहे तो अगदी निरंतर चालू आहे. यामध्ये पोलीस प्रशासनाची मदत फार महत्त्वाची आहे आणि महसूल अधिक पोलीस प्रशासन योग्यरित्या संरक्षणासहित जर कारवाईस गेले तर निश्चित याच्यावर आळा बसेल. या उद्देशाने हे महसूल आणि तलाठी संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन बेमुदत ठेवण्यात आलेलं आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.